नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं परत एकदा Denmark मध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत Denmark मधली ही नवीन प्रकारची घरं, जी की भारतामध्ये नाहीत आपण पाहण्यात आलेली खूप अशी. तर ह्या घरांना वॅकेशन होम्स किंवा समर होम्स किंवा हॉलिडे होम्स असं पण म्हणतात. तर ही घरं अगदी छोटी छोटी असतात, म्हणजे 50 मीटर स्क्वेअर फीट ते 70 मीटर स्क्वेअर फीट किंवा फार फार तर 75-80, ह्याच्यापेक्षा जास्त मोठी नसतात ही घरं. आणि ह्या घरांमध्ये सगळ्या काही सोयी सोयी उपलब्ध असतात, म्हणजे बाथरूम, टॉयलेट आणि किचन, हॉल, बेडरूम. आणि मग बेडरूममध्ये थोडंसं वरती खाली असे म्हणजे नाही का एक बंक बेडसारखी सुविधा केलेली असते. तर अशा थोड्या थोड्या गोष्टी म्हणजे सोप्या साध्या आणि पण त्या थोड्याशा जागेमध्ये. आता एवढ्या 50 मीटर स्क्वेअर फीटमध्ये जर हे सगळं बसवत असतील तर बघा ना. तर अशा प्रकारे हे. आणि सुट्टी हे लोक म्हणजे बऱ्यापैकी घरामध्ये नाही घालवत, हे सुट्टी ह्या वॅकेशन होम्समध्येच घालवतात बरेच लोक, म्हणजे तर जे की हौशी असतात त्यांना जे आणि परवडेल ज्यांना त्यांनासुद्धा. आणि त्याचसोबत ही जी घरं असतात ना, तर ही घरं म्हणजे रेंटवर पण तुम्ही घेऊ शकता. कॉर्पोरेशनकडून ही घरं तुम्हाला दिली जातात. तर मला पहिल्यांदा असं वाटलेलं ही घरं पाहिली तेव्हा की, कारण मी इथं थंडीमध्ये आले होते, तर तेव्हा मला असं वाटलेलं की ही घरं म्हणजे काहीतरी खूप अशी गरीब लोकं असतील त्यांच्यासाठी असतील, कारण खूप छोटी छोटी घरं असतात ही. आणि किंवा मग जे म्हणजे इथं ऐकलं होतं ना मी की एकटे एकटे लोक राहतात इथे, फॅमिलीज नाही राहत. तर मग त्या एकट्या लोकांसाठी असेल हे बाबा हे घर, की एक माणूस तिथे राहील आणि म्हणजे झालं त्याच्यापुरतं हे सगळं छोटं छोटं सोपं असेल असं. पण नंतर नंतर मला लक्षात आलं की ही काही गरिबांची वगैरे घरं नाही, तर ही अजून जास्त श्रीमंतांची घरं आहेत, ज्यांचे की ऑलरेडी एक असं भरभक्कम घर आहे, जसं की सोसायटीमध्ये घर असतं किंवा बंगलो असतो, व्हिला असतो इथं. तर तशीच त्यांचं एक सेकंड होम पण आपण म्हणू शकतो आपल्या भाषेत. तर अशा प्रकारे ह्यांची ही घरं असतात. आणि इथे Denmark मध्ये घरांचे थोडे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात, जसं की रेके हाऊस असतं, जे की खाली आणि वर, जे की आपण डुप्लेक्स म्हणतो त्याला. हॉल आणि किचन खाली असतं आणि बेडरूम ह्या सेकंड फ्लोअरवरती असतात. आणि मग most of the time bathroom पण वरच्याच फ्लोअरवरती असतं, खाली नसतं. तर असे त्याला रिके हाऊस म्हणतात. किंवा मग म्हणजे आपण डुप्लेक्स म्हणतो भारतामध्ये अशा फ्लॅटला, पण आपली रचना थोडी वेगळी असते आणि ह्यांची रचना पूर्णतः वेगळी असते. मग हे रिके हाऊस आणि दुसरं असतं ते हा रिके हूस म्हणतात हे, कारण हूस म्हणजे हाऊस, म्हणजे डेनिश वर्ड आहे तो. त्यानंतर विला असतो. विला म्हणजे आपला जो बंगला असतो तो असा मोठा म्हणजे 10-10 गुंठ्यांमध्ये, 15 गुंठ्यांमध्ये असे ते बंगले असतात. पण त्यांचं बांधकाम हे खूप कमी एरियामध्ये केलं जातं, म्हणजे फार फार तर म्हणजे एक गुंठा किंवा 2 गुंठे मॅक्सिमम असे बांधकामं असतात त्यांची. कारण त्यामागे एक असं कारण आहे की हीटिंग प्रॉब्लेम असतो इथं.
कारण एवढी जर मोठी मोठी घरं असतील तर त्याला हिटिंग पण खूप लागेल ना, कारण इथं बर्फामध्ये राहायचं असेल तर मग इलेक्ट्रिकली हीट करायला लागतात घरं. जर हीटर्स तुमचे चालू असतील तरच तुम्ही सर्वाईव्ह करू शकता, नाहीतर मग तेवढ्या थंडीमध्ये तुम्ही गोठून जाल. तर त्यासाठी मग ती हिटिंग एवढी जास्त नाही म्हणजे परवडत नाही ना आपल्याला. तर त्यासाठी त्या हिटिंग्सच्या हिशेबाने घरं छोटी असतात आणि मग गार्डन वगैरे खूप मोठे मोठे असतात. म्हणजे 10 गुंठ्याच्या फ्लॅटमध्ये, सॉरी प्लॉटमध्ये बांधकाम असतं ते एखाद्या गुंठ्याचं. तर अशा प्रकारे ही रचना असते आणि गार्डन्स वगैरे खूप सुंदर मेंटेन करतात बरेच लोकं. फळांची झाडं म्हणजे ॲपलची झाडं तर कंपल्सरी असतातच त्यांच्या गार्डनमध्ये, ज्यांच्याशी मोठे मोठे विला आहेत वगैरे त्यांच्याकडे. त्यानंतर असतो फ्लॅट, जो की आता भारतात पण आपल्याकडे फ्लॅट सिस्टीम सगळीकडेच पाहायला मिळते. तर तसा प्रकारचा फ्लॅट असतो आणि एक ड्युप्लेक्स असतं, फ्लॅट असतो, रिके हाऊस असतं आणि हे हॉलिडे होम्स असतात. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे हॉलिडे होम्सच पाहणार आहोत आणि बघा तुम्हाला कसे वाटतात. मला तर हे फार आवडले. आणि आम्ही एका ठिकाणी म्हणजे गेलो होतो लास्ट इयर, तर तिथे आम्हाला आतमध्ये राहायला भेटलं होतं अशा ठिकाणी, कारण आम्ही असेच प्रकारचे बुक केले होते. तर म्हणजे आतून पण ते पाहायला मिळाले, तर त्यामुळं एक त्याचा फील कसा असतो तर ते मी अनुभवलं आहे. आणि तर तो थोडासा अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा ह्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करते आजचा व्हिडिओ. आता इथे त्यांनी बघा, इथं पण तुम्ही काही नियम पाळायचे आहेत, म्हणजे जे काही असतील त्यांचे नियम, म्हणजे पाळीव प्राणी इथं ठेवू शकता नाही, किंवा कसं कसं इथं तुम्ही कचरा करायचा आहे नाही, इथं सायकल येऊ शकते नाही, ह्या सगळ्या गोष्टींची इथं पण त्यांनी एक अशी म्हणजे सूचना फलक दिलेला आहे. तो आता डेनिशमध्ये असल्यामुळे आपल्याला समजणार नाही. आणि इथे एक पाण्याचा नळ दिलेला आहे. तर हा पाण्याचा नळ थोडा वेगळा वाटला. कदाचित जुन्या काळी इकडं पण असेच नळ असतील पाण्याचे बाहेर, आणि मग तेच लाईफ थोडंसं म्हणजे इथं आलो आहे तर आता एवढं निसर्गात राहतो तर मग तसाच काहीतरी प्रकार करावा म्हणून असेल कदाचित हा नळ. पण ह्याचं मी ह्याला ओपन करून पाहिलं होतं, पण काही हे म्हणजे मला नाही आयडिया की कसं होतं चालू वगैरे हे, तर ते नाही झालं चालू. तर आहे इथे पाण्याचं नळ, अशी सोय असते. म्हणजे इथं 2-3 ठिकाणी आहेत, थोडं पुढंही तुम्हाला दाखवते मी. तर तशी नळाची सोय असते इथे. आणि बऱ्यापैकी इथं म्हणजे सगळ्या सोयी असतातच ह्या घरांमध्ये. म्हणजे जरी हे वॅकेशन होम असतील किंवा टेम्पररी होम असतील तरी इथं असं नाही की फॅसिलिटी नसतात. आता आपण जो पुढून बघितलं ना त्या घराचं, तर आता थोडंसं आपण इकडून एक व्ह्यू घेते मी त्याचा, तर तुम्हाला ह्या व्ह्यूमध्ये थोडासा अंदाज येईल की अजून काय काय म्हणजे इकडे काय काय ठेवले त्यांनी. तर आता आपण तिथे पाहिलं ना ते म्हणजे की हाऊस म्हटलं तुम्हाला मी ते सनरूम, तर तिथे बघा आता लांबून थोडी तशी दिसत होती, आता थोडंसं जवळून आपण पाहतोय हे अशा प्रकारे. तर याच्यामध्ये बेसिक सगळ्या सोयी असतात, टॉयलेट, बाथरूम आणि तुम्हाला बेडरूम, हॉल, किचन सगळं दिलेलं असतं. किचन पण अगदी छोटंसं असतं, ज्यामध्ये आपल्या भारतीय स्त्रिया तर स्वयंपाक करूच शकणार नाहीत. आणि इथे मसाले वगैरे पण हे फार वापरत नाहीत, अगदी छोटं छोटं असतं. म्हणजे किचन हे सगळं सगळं प्रॉपर सुविधा असतात, पण अगदी थोड्या ह्याच्यात. तर आता बघा ही सनरूम जी दाखवते तुम्हाला, तर त्याच्यासमोर असं झारी पाण्याची किंवा तिथं खत ठेवलेलं दिसते, थोड्या कुंड्या ठेवलेल्या दिसतात. आणि इकडून बघा आता असं तुम्हाला ते मगाशीचे जे वाफे दिसले तर ते इकडून असे दिसत आहेत. आणि तिथे बघा पलीकडे एक त्यांनी छोटीशी कंपाऊंड पण केली आहे, पण ती पण लाकडीच केलेली आहे फळ्यांची वगैरे. तर असं हे पूर्ण निसर्गातच राहायचं असतं, अशा प्रकारे ह्याची सोय केलेली असते. किंवा आता आपण थोडंसं आत येऊया, म्हणजे इथे अशी गल्ल्या असतात ह्यांच्या खरं. तर आता आपण ह्या गल्लीत येऊया थोडंसं. आता बघा इथे पण हे वेगळं गेट आहे. हे बघा अशा प्रकारे यांनी सुशोभित केलं हे गेट. पण हे पण बघा ना, असं काही खूप लोखंडी किंवा असं नाही, हे पण अगदीच साध्या फळ्यांचं केलेलं आहे. आता इथे लॉक आहे, त्यामुळे इथं कोणी आलेलं नाही अजून राहायला, तर त्याचा अंदाज आपण लावू शकतो. आता बघा इथं अगदी वाटतं ना की म्हणजे जंगलात आलो आहे असा फील आहे ना इथं. तर म्हणजे हे एवढा निसर्गाच्या एवढ्या जवळ राहतात, हे एवढं निसर्गावर प्रेम आहे यांचं. आता हे बघा, हे तर अगदी छोटंसं गेट केलं ह्यांनी, हे बघा अशा प्रकारे. आणि आता हे इथून थोडंसं दिसतंय, तर हे बघा ही छोटीशी वाट केली त्यांनी, म्हणजे जसं आपण लहानपणी चित्र काढायचो ना तर तशा प्रकारचं हे बघा. आता त्या म्हणजे चित्रात आपण असं वाट काढायचो. आणि ही अशी फुलं, तर ही ट्युलिप्स आहेत. तर ट्युलिप्स बघा किती सुंदर फुललेत. आणि तिकडून थोडंसं तिथं घर एक दिसत आहे तिथलं आणि इथलं. तर ही फुलं बघा, म्हणजे किती निसर्ग आहे हा. इकडे एक सनरूम केली आहे त्यांनी, तिथं त्यांचं घर आहे. तर हे असे, आणि हे बघा एवढं सुंदर ह्यांनी जोपासले सगळं. तर खरंच आपण जर लहानपणी चित्र काढत असू ना, म्हणजे जेव्हा काढली असतील तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा म्हणजे ती स्वप्न इथं दिसतात आहे, ती चित्र आहेत ना ती इथं खऱ्यात दिसत आहेत अशी वाटतंय. आपण काढायचो ना की थोडंसं गवत दारासमोर अशा प्रकारचं, म्हणजे एक फुलं आली तिथं थोडीशी काहीतरी झाड काढलं आहे, तर असाच फील हे सगळं बघितल्यानंतर निसर्ग वगैरे. हे बघा अशा प्रकारे. किंवा आता यांनी तर बघा खूपच छोटं गेट केलं एकदम, म्हणजे अगदीच साधं सोपं. आणि हे असे त्यांचं घर आहे. तर इथं पण बघा छोटासा रस्ता केला आहे, अशीच फुलांची झाडं हे बघा अशी. आता ह्याला चेरीज येतील, आता सध्या फुलं आलेली आहेत. तिथं थोडीशी सावली, म्हणजे एक तुम्हाला बसण्यासाठी वगैरे असं, म्हणजे तुम्हाला अगदी म्हणजे तुमचं तुमचं छोटंसं आयुष्य छोट्याशा जागेत आणि ते सगळं म्हणजे निसर्गासोबत. तर हा एक थोडासा विचार ह्यांचा.
म्हणजे खूप छान वाटलं, खूप भावला हा विचार की अशी पण घरं असतात. आता इथे बघा, इथे पूर्ण झाडी आहे, म्हणजे सगळं इथे जंगल आहे. आता हे कटिंग वगैरे हे प्रॉपर केली जाते असं कुठेतरी. आणि इथे हां, एक विशेष म्हणजे इथे काटे नसतात हां, म्हणजे एवढं जरी जंगल असेल ना तरी काटे अजिबात दिसत नाहीत. हे बघा, आता इकडे घरं आहेत ही जी आपण बघितली आत्ता. आणि ह्याच्यासमोर पण हे बघा अशा प्रकारे ही झाडं, म्हणजे ही जुनी जुनी झाडं आहेत अगदी. आणि बर्फामध्ये तर इथं काही शक्य नसतं, तर त्यामुळं बर्फात इथं राहता येत नाही ह्या घरांमध्ये. आणि जेव्हा समर चालू होतो तेव्हा ते इथं आरामात राहतात, म्हणजे खरं एन्जॉय करतात ते, कारण भरपूर सूर्यप्रकाशाची गरज असते, तर ती इथं येऊन ती पूर्ण करत असतील त्यांची जी काही गरज आहे ती सूर्यप्रकाशाची. आता आपण भारतात राहिल्यामुळे आपल्याला सूर्यप्रकाशाची एवढी काही सूर्यप्रकाशाची खरंच काय गरज असते ना, तर इथं आल्यानंतर समजते आपल्याला. आणि आता हा रस्ता पण बघा ना किती एकदम ॲक्युरेट कोरल्यासारखा दिसतोय ना. म्हणजे हा अगदी माती आहे ही, म्हणजे हे डांबरी रस्ता नाही हा, म्हणजे रेती आहे, अगदी बारीक बारीक रेती आणि माती. पण हे किती सुंदर दिसते दृश्य बघा आता तुम्ही, की म्हणजे ह्या बाजूला झाडी, ह्या बाजूला झाडी, मध्ये हा रस्ता. आणि त्याच्यामध्ये आता हे जेव्हा ह्यांना फळं येतील ना तर तेव्हा पण आपण म्हणजे घेऊया. आणि किंवा आता हे बघा कंपाऊंड्स जे केले त्यांनी, तर वॉल कंपाऊंड किंवा जे तारेचे कुंपण आपण म्हणतो ना ते कुठेच दिसत नाहीत. हे सगळीकडे लाकडाचं, म्हणजे जेवढं तुम्हाला निसर्गात राहता येईल, निसर्गासोबत राहता येईल आणि त्याच गोष्टी वापरून, तर ते त्याची काळजी इथं घेतली आहे. आता इथे बघा हा नळ, मी तुम्हाला बोलले तसं इथं एक नळ आहे हा. हां, पण आता इथं एवढंच असेल की इथं नळावरची भांडणं वगैरे होत नसतील कदाचित, कारण बरेच नळ दिलेत आणि लोकसंख्या कमी असेल इथं त्यामुळे. तशाच प्रकारे इथे एक छोटी गल्ली दिसते अशी. तर म्हणजे यांच्या अशा गल्ल्या त्यांनी केलेल्या आहेत, कारण इथं बरीच घरं आहेत आणि ही घरं म्हणजे थोड्या दिवसांसाठी असतात, कारण जेव्हा बर्फ पडायला लागतो तेव्हा इथं हीटर्स नसल्यामुळे ह्या घरांमध्ये राहणं अशक्य असतं. कारण जेव्हा टेम्परेचर 9पर्यंत जातं ना तर तेव्हा आपोआप कॉर्पोरेशन हीटर्स सुरू करतं. तर आता इथे हीटर्स नसतात, त्याच्यामुळे इथं असं सर्वाईव्ह करणं सोपं नसतं, त्यामुळे मग ह्या घरांमध्ये तुम्ही पूर्ण नाही राहू शकत. आता इथं एक आहे, हे बघा इथे एक दिसतंय त्यांनी सनरूम केलेली, तर ही थोडी वेगळ्या पद्धतीची सनरूम आहे. ह्यांचे स्ट्रक्चर्स वेगवेगळे असतात. हे बघा अशा प्रकारे. आता इथं देखील बघा छोटे छोटे वाफे करून त्यांनी काही लागवड केलेली आहे भाज्यांची किंवा फुलांची असेल कदाचित ती, तर ओळखता नाही येणार. हे बघा इथून असं दिसतंय हे. तर अशा प्रकारे प्रत्येकाने इथं येऊन म्हणजे एन्जॉय करायचं असतं निसर्गात, म्हणजे शेती करायची असते थोडक्यात. इथे येऊन शेती करतात ते, ते शेती केल्याचा आनंद घेतात असं छोट्या छोट्या भागा म्हणजे छोट्याशा जागेत पण आपलं आपलं काहीतरी म्हणजे समर कसा त्यांचा आनंदात जाईल ह्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. आता इथे एक दिसते हे घर समर होम, तर बघा त्यांनी थोडंसं एक असं म्हणजे नाही का असं आयडेंटिकल केलं आहे थोडंसं, तुम्हाला दाखवते.
हे बघा, तिथे सूर्य दिसतोय. तर त्यांनी असं सूर्याची एक प्रतिकृती केली आहे की म्हणजे समर होम म्हणून असं काहीतरी त्यांनी केलं असेल. आता ही गल्ली छोटीशी, आपण ह्या गल्लीतून जाऊया थोडंसं पुढे. बघूया इथे एखादं घर पाहायला मिळते का. हां, हे थोडंसं हे बघा, हां, हे थोडंसं एक वेगळं गेट केलं आहे त्यांनी, काहीतरी थोडंसं आणखी वेगळं. तर असे पण करत असतील बरेच लोक, कारण तुमच्या आयडिया आहेत आणि तुम्हालाच हे जसं हवं आहे तसं करायला तुम्ही मोकळीक आहे तुम्हाला. तर हे बघा इथं एक हे, तर हे वेगळंच गेट केलं आहे काहीतरी. आणि हे बघा इथं किती आता हे सुंदर केलं आहे बघा आता, की थोडीशी म्हणजे म्हणजे तेवढ्याशा जागेत सुद्धा एवढी क्रिएटिव्हिटी त्यांनी केली आहे बघा, की रस्ता, मग मध्ये गार्डन, मग मध्ये तिथं काहीतरी आयसोलेट प्लेस आणि इथं ते घर छोटंसं. किंवा इकडे पण बघा त्यांनी तेवढं म्हणजे ते चेअर्स ठेवले आहेत, तर तिथं ते आरामात बसू शकत असतील किंवा त्यांचं काही जे असेल ते रुटीन ते करत असतील. आणि हे अशा प्रकारे एवढं छान सजवलं आहे. आणि इथं जेव्हा हे ॲपलची झाडं आहेत, त्या ॲपल्स वगैरे येत असतील ना, तर तेव्हा खूप छान दिसतं ते, अगदी लकडलेले ॲपल्स असतात, तर तेव्हा देखील मी तुम्हाला दाखवेल. पण हे अशा प्रकारे हे बघा असा रस्ता आणि हे जेवढे सुंदर सुंदर छोट्या जागेत पण हे करतात, म्हणजे करता येतं, क्रिएटिव्हिटी आणि आवड जोपासतात हे लोक. हे बघा आता हे म्हणजे जे खरंच आपण चित्रात पाहिलेल्या गोष्टी किंवा आता हे बघा अशा अगदी छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये लाकडी घरं आणि अगदी सुटसुटीत छान असं निसर्गामध्ये राहणं, तर ह्या गोष्टी खूप छान वाटतात ह्यांच्याकडे. आणि बघा आता म्हणजे हा देश मी म्हणते ना नेहमी की सुखी देशांमध्ये एक देश आहे, किंवा इव्हन चॅनलचंच नाव मी दिले ना, Denmark एक सुखी देश. तर मग हे म्हणजे सुखी राहत असतील तर बघा ना, म्हणजे निसर्गात राहायचं आहे त्यांना, तेवढा वेळ ते स्वतःसाठी काढतात. तर ह्या काही गोष्टी सोप्या नाहीत ना, म्हणजे वाटतात तेवढ्या सोप्या नाहीत की म्हणजे एवढे आपण जर 4-6 महिने सगळं रुटीन त्यांचं, कारण म्हणजे असेल ना त्यांनाही काहीतरी कामं असतील किंवा काहीतरी वेळ काढावा लागत असेल ना कुठून तरी, पण ते काढतात तो वेळ. असं नाही की काही कारणं सांगतात. किंवा आता आपल्याला म्हणजे बरेचदा आपल्याला गावी जायलासुद्धा जमत नाही, म्हणजे जरी आपण भारतात राहत असू, महाराष्ट्रात राहत असू तरी आपण बरेचदा म्हणजे नाही जमत आपल्याला कारणांमुळं काही. तर हे लोक म्हणजे ते जमवतात, कशाप्रकारे जमवतात, कशाप्रकारे जमवत असतील आणि खरंच जमवतात म्हणून त्यांना हे सगळं शक्य आहे. हे बघा अशा प्रकारे इथे एक आहे अजून, हे थोडं मोठं वाटलं मला, पण हे पूर्ण पॅक आहे. थोडंसं आपल्याला आतून नाही ह्याचं काही शूट करता येणार किंवा थोडंसं जवळ जाऊन पण, पण ह्या गोष्टी थोड्याशा इथे छान दिसल्या. आणि आता इथं झालं हे बघा इकडे एक ह्यांची गल्ली आहे पुढं, तर ही छोटी गल्ली ह्यांची इकडे असेल मागंही थोडं, तिथपर्यंत जिथंपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त निसर्ग आहे. हे बघा तर आपण पण ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, थोडासा वेळ काढला पाहिजे निसर्गात जाण्यासाठी, निसर्गात गेलं पाहिजे, रमलं पाहिजे. तर तेव्हाच कुठेतरी आपण पण काहीतरी म्हणजे म्हणतो ना आपण की मनुष्य जन्माला येऊन काहीतरी आपण आपल्यासाठी पण काहीतरी केलं आहे. तर त्या गोष्टी फक्त इथंच जाणवल्या मला की हे लोक खूप करतात आणि त्यामुळेच कदाचित ते सुखी देशांमध्ये गणले जातात. तर आता हे लॉन आहे आणि ह्या लॉनमध्ये बघा, आता हे जर एवढं मेंटेन करणं काही एक दुसऱ्याचं काम नाही, एक दोघांचं काम नाही हे. हे बघा आता हे किती सुंदर आहे, किती छान मेंटेन केलं आहे. आता हे गवत कुठेच वाढलेलं वगैरे दिसत नाही. तर त्याचं कारण आहे की आता मी तुम्हाला दाखवते तिथं आपण म्हणजे हे जे काही गवत दिसतंय ना, तर ते कटिंग हे आठवड्यात असतं ह्यांचं चालू. तर आज त्यांचा दिवस आहे कटिंगचा, तर ते तिथं आलेत, आपण ते बघूया आणि कशा प्रकारे जोपासतात आणि कशा प्रकारे हे मेंटेन, आणि हे सगळं गव्हर्मेंट करतं, ह्यांचं कॉर्पोरेशन करतं. म्हणजे जेव्हा हे लोकांकडून टॅक्स घेतात तर त्या टॅक्सचा पैसा हा अशा सुविधांमधून लोकांपर्यंत म्हणजे लोकांना परत केला जातो, त्यांना सुविधा देऊन. हे एक थोडंसं मला नमूद करावं असं जास्त वाटलं. आणि म्हणजे हा एक त्यासाठीच थोडासा प्रयत्न की म्हणजे जे तुम्ही फक्त विचार एकटे नाहीत करत, तर सरकार देखील तुमच्या आनंदाचा किती विचार करतो, छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला त्यातून आनंद देतो. तर हे पण थोडंसं मला ह्या व्हिडिओमधून मांडावं असं वाटलं. आता हा मोठा एक व्ह्यू घेते. आपण तिथून चालत आलो, तिथून ती सुंदर अशी वॅकेशन होम्स, समर होम्स बघत आलोत. आणि आता आता आपण त्या जे कटिंगसाठी आलेत ते बघूया.
तर त्यांनी आता हे बऱ्यापैकी कटिंग करून त्यांचं झालं आहे. आपण तिकडे असताना त्यांचं बहुतेक कटिंग झालं असावं. तर आता ते बघा कसं पॅक करतात आहे आता ते त्या जी काही जी ट्रॉली म्हणूया किंवा काय त्याला काही पॅड म्हणतात वगैरे ते मला माहीत नाही एक्झॅक्ट. तर त्याच्यामध्ये आता बघा त्यांनी गवत सगळं कापून एकत्र केलं आहे आणि आता ते म्हणजे बंद करत आहेत ते आणि आता ते निघत आहेत. तर अशा प्रकारे त्यांचं थोडंसं एक आपल्याला छोटासा व्ह्यू घेता आला, त्यांचा आज दिवस असल्यामुळे लकीली. तर ते निघाले. आता त्यांनी हे पूर्ण क्लीन केलं आहे, ते जे गवत वाढलेलं होतं ते पूर्ण त्यांनी कव्हर केलं.
तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा एवढा छान आणि सुंदर असा वेगळा, जसं की नेहमीच आपण थोड्याशा वेगवेगळ्या विषयावरच व्हिडिओ बनवत असतो, त्यातलाच अजून एक वेगळा व्हिडिओ. तर तुम्हाला हे हाऊस कसे वाटले आणि ह्या हाऊसमध्ये राहायला तुम्हालाही आवडेल तर त्यासाठी तुम्ही एकदा युरोप ट्रिप नक्की करा, ही सर्वांना विनंती. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. परत एकदा भेटूया एका छानशा व्हिडिओसह, एका नव्या माहितीसह. तोपर्यंत बाय.